नमस्कार मित्रांनो, मी आले मौनी विद्यापीठात मध्ये मुरलीधर नगर गारगोटी येथे बाहेरला. बघू आता कसं कसं होते. इथून प्रवेशाच्या एंट्री आज चालू आहे. इथं दुकान आहे, इथं आम्ही रोज येतोय. असली कार कधीतरी घ्यायला लागते. इकडे कसं आहे एरिया. इथे कर्मवीर हिरे कलाशास्त्र वाणिज्य शिक्षणशास्त्र महाविद्यालय गारगोटी इथे BA BComची पूर्वतयारी करून घेतली जाते मित्रांनो. इकडे ग्राउंड आहे, चला दाखवतो तुम्हाला ग्राउंडमध्ये. शांत असं वातावरण आहे. ग्राउंडमध्ये आजोबा बसलेत वाटतं, पोरं खेळायला लागलेत. शांत धिप्पाड असं वातावरण आहे मित्रांनो. इथे क्रिकेट हे कर्मवीर हिरे महाविद्यालय आणि हे त्यांचं कोचिंग सेंटर. इथे पोरं मुलांना भरपूर प्रमाणात.